नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे लायकी नाय आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाच असेल, कोणाची लायकी नाही असं कोण म्हणतंय, का म्हणतंय आणि खरंच त्या माणसाची लायकी नाही? मित्रांनो, या सर्व प्रश्नाची उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर मित्रांनो, झाले असं की लायकी नाय किंवा लायकी या शब्दाचा जर मराठी अर्थ बघितला आपण तर साधा सोपा सरळ त्या शब्दाला लायकी म्हणजे योग्यता. आणि मग अशी योग्यता कोणाची नाही, कोण असं म्हणतंय? तर मित्रांनो, झालंय असं की या महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेच्या निवडणुका लागतील असा कयास आहे, असा अंदाज बांधला जातोय आणि त्यामुळे की काय सर्व महाराष्ट्रामध्ये असलेल्या राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, अधिकारी, अध्यक्ष सध्या महाराष्ट्र दौरा करतायत, म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये भेटीगाठी घेतायत. आणि अशाच पद्धतीनं एका मतदार एका पक्षाचे अध्यक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे महाराष्ट्र दौरा करत असताना पुण्यामध्ये पत्रकारांशी संवाद साधताना पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारलाय आणि तो प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी उत्तर दिलंय आणि ते उत्तर जर बघितलं तर मग आजचं आपलं कॅप्शन तेच आहे. आणि मग हे असं काय आहे? तर मित्रांनो, पत्रकारांनी सरळ प्रश्न विचारलाय की एका व्यक्तीने जर असं वक्तव्य केलंय तर याबद्दल तुमचं मत काय? त्यावेळेस पवार साहेब काय म्हणतायत तुम्ही ऐका.
ते असं संभाजी भिडे ह्याच्यावर काही कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे, कारण हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे आता एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच गेलेला आहे.
केजरीवाल तुम्हाला भेटल्या का?
ऐकलं? आणि मग पवार साहेब जर असं म्हणत असतील की त्यांची लायकी नाही किंवा ती माणसं लायकीची नाहीयेत, मग असा कोणता माणूस आहे की जो लायकीचा नाहीये? आणि असं पवारांनी खुद्द म्हणावं हे मात्र गोंधळात टाकणारी परिस्थिती निर्माण करणार आहे. परंतु ते जे म्हणतायत ते अख्ख्या महाराष्ट्राला पटणार आहे, कारण ज्या माणसाबद्दल त्यांनी हे उद्गार काढलेत तो माणूसही त्याच पद्धतीचा आहे असं म्हणावं लागेल. परंतु दुसरी जर बाजू बघितली तर या माणसाच्या पाया पडणारी, या माणसाला आदर मानणारी, मग ती फायद्यासाठी म्हणा किंवा काही गोष्टी मिळवण्यासाठी म्हणा, कशासाठी असो, पण त्यांना आदरस्थानी मानणारी मंडळी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि मग जर पवार साहेब असं म्हणत असतील तर फक्त त्या व्यक्तीपुरतंच मर्यादित न राहता बाकी सर्व लोकांच्या विषयी सुद्धा ते म्हणणं त्यांना लागू होतंय. बरोबर ना? अगदी बरोबर आहे. आणि मित्रांनो, हे असं का झालंय किंवा हे असं का म्हटलंय, तर त्या व्यक्तीचं, ज्या व्यक्तीचा आपण उल्लेख करतोय त्या व्यक्तीचं एक वक्तव्य असं आलंय आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ही मंडळी जर बघितली तर ती आहे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष संभाजी भिडे. आणि हे संभाजी भिडे जर बघितलं तर भारदस्त व्यक्तिमत्व आहे, टोपी, सदरा, धोतर आणि भारदार मिशा असा व्यक्तिमत्व आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या उचापती करणारे व्यक्तिमत्व, म्हणजे कोणतीही गोष्ट माणसाला जसं शांतता प्रिय असते तसं या माणसाला शांतता प्रिय नाहीये. जिथं काही विध्वंस असेल किंवा जिथं काही विध्वंस व्हायचा असेल त्या ठिकाणी हा माणूस हजर असतो. असंच आजपर्यंतचा इतिहास किंवा आजपर्यंतच्या गोष्टी दिसत आहेत. कारण शांतता या माणसाला प्रियच नाही, अशांतता प्रिय आहे. आणि मग या माणसाला पत्रकारांनी जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाला उत्तर काय देत आहेत किंवा त्यांना जो काही पत्रकाराशी संवाद साधायचा आहे तो संवाद साधत असताना ही व्यक्ती किंवा हे महाशय जे उत्तर देत आहेत ते तुम्ही ऐका.
अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? हम्म सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात, हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाहीये त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव.
ऐकलं? मग हे जर बघितलं तर मग यामधून एक गोष्ट स्पष्ट होते की साधा सोपा सरळ प्रश्न आहे की यांना मराठा आरक्षणाविषयी प्रश्न विचारलाय आणि त्यावर ते असं म्हणतायत की वाघ सिंह आहे आणि आरक्षण काय घेऊन बसलाय, यांना पुरा महाराष्ट्र सांभाळायचा आहे, पूर्ण देश सांभाळायचा आहे.
आणि मग आरक्षणाची गोष्ट कशाला घेऊन बसलाय? आता मित्रांनो, ज्या मंडळींनी हे ऐकलं त्या मंडळींना ज्यावेळेस यांचं वक्तव्य ऐकल्यानंतर काही लोकांचा नाही का ऊर असा शिना भरून आला असेल की ज्या जी मंडळी या व्यक्तीला म्हणजे आदरस्थानी मानतात किंवा योग्य मानतात असं समजू, परंतु पवार साहेबांच्या भाषेत जर आत्ता बघायचं झालं तर हे लायक नाहीयेत. कशासाठी? तर माणसं म्हणायच्या लायकीचे नाहीयेत. कारण माणसं म्हटलं की माणसाने माणसाशी माणसामाने किंवा एकामेकाशी प्रेमाने वागावं असं यांच्याकडे कुठलाही गुण सद्गुण नाही, तर विध्वंसक गुण यांच्याकडे आहेत. फक्त ही दोन पाय, दोन हात, दोन डोळे आहेत किंवा माणसाचे जे अवयव आहेत यांच्याकडे आहेत म्हणून यांना माणूस म्हणावं, कारण बाकीचे जे गुण माणसाला लागतात ते यांच्याकडे नाही आहेत. म्हणून पवार साहेबांनी त्या ठिकाणी असं म्हटलंय की माणसं म्हणायच्या लायकीचे नाही आहेत ही. आणि मग त्यांचं वक्तव्य हे जर बघितलं तर ते काही लोकांना पटणार आहे, काही लोकांना न पटणार आहे. काही लोक म्हणतील की नाही, अगदी ते बोलले ते बरोबरच आहे, एका दृष्टीने बरोबर आहे. जे त्यांच्या बरोबर आहेत त्यांना वाटेल की हे चुकीचं बोलले, अगदी बरोबर आहे. परंतु मित्रांनो, प्रश्न जो महत्वाचा आहे की यांना योग्य नाहीत, ही माणसं मानण्याची योग्य नाहीत, पवारांना असं म्हणावं लागलंय. याचं कारण की यांनी मराठा आरक्षणावर आत्ता जे वक्तव्य केलंय ना, हे वक्तव्य डबल ढोलकी का वक्तव्य म्हणायचंय? मित्रांनो, तुम्हाला वाटतंय का की या माणसाची सतत भूमिका बदलत राहते, म्हणजे वेळ येईल जसं वारं येईल तसं उफरणारा हा माणूस किंवा आपलीच विचारधारा ती चुकीची असली तरी रेटाने पुढे नेणारा हा माणूस असं म्हणावं लागेल. आज इथे सांगतोय की महाराष्ट्रातील मराठा समाजाचं आरक्षणाचं काय घेऊन बसलाय, यांना पूर्ण महाराष्ट्र किंवा यांना पूर्ण देश सांभाळायचा आहे. खरंच हे जे म्हणतायत यांच्या बोलण्यामध्ये सत्यता आहे का? तर मला असं वाटतंय की यांच्या बोलण्यामध्ये सत्यताच नाहीये, कारण यांचं बोलणं डबल ढोलकी म्हणजे वारं येईन तसं उफनायचं अशा पद्धतीचं बोलणं यांचं आहे. आणि मित्रांनो, माझ्या मताशी सहमत नसाल तुम्ही नक्की? चला यांचं वक्तव्य पहिलं बघूया की मनोज जरांगेपाटील ज्यावेळेस उपोषणाला बसले त्यावेळेस हे महाशय महाराष्ट्रामधला बहुल मराठा समाज या आंदोलनामध्ये एकवटतोय आणि त्याच ठिकाणी हे जाऊन त्या आंदोलनाला आपला पाठिंबा देत आहेत आणि त्या ठिकाणी हे काय म्हणतायत तुम्ही ऐका.
मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला यश येणार का? शंभर टक्के येणार. लवकरात लवकर ह्याला यश येण्यासाठी या राजकारणी लोकांच्याकडनं हे पाहिजे तसं करून घेण्याची जबाबदारी मनोजदादांनी माझ्यावर टाकली. या लढ्याचा शेवट मराठा समाजाला आरक्षण मिळण्यातच झाला पाहिजे. माघारी नाही मराठी, आणि तो तसा करून घेण्यासाठी जीवाचा आकांत करून आम्ही मनोजदादांच्या बरोबर.
ऐकलं की आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी यांना डबल ढोलकी का म्हटले, किंवा वारं येईल तसं उफनतायत, आपलं बोलून जायचं याच्याशी काही बाकी ते होऊ नाही तर न होऊ यांची अशी भूमिका दिसते. आता पटलं असेल तुम्हाला. आणि मित्रांनो, मग मला असं वाटतं की या माणसाने अशी डबल ढोलकी म्हणजे अगोदरचं वक्तव्य वेगळं की आरक्षण हे मिळालंच पाहिजे, राजकीय माणसांकडून मिळवून घ्यायचं आणि त्यासाठी माझ्याकडे जबाबदारी द्या. जरांगे पाटलांनी कोणाकडेच जबाबदारी दिली नाही. मग हे स्वतःहून का म्हणत होते की ती जबाबदारी माझ्याकडे द्या, मी मिळवून देतो. आणि आज तर म्हणतायत की आरक्षणाची काही गरज नाही. म्हणजे एवढा मोठा बहुल मराठा समाज जर यांच्याकडे जबाबदारी दिली असती तर यांच्या मागे आला असता. आणि आज त्यांनी हळूहळू याच मराठा समाजाला जे आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम आहे आणि त्यांची मागणी रास्ते ते शासनाकडे मागतायत, आणि मग याच लोकांना त्यांनी हळूहळू डायव्हर्ट केलं असतं की अरे तुम्हाला तर पूर्ण सत्ताच ताब्यात घ्यायची आणि तुम्ही आरक्षण काय घेऊन बसलेत. म्हणजे मूळ मुद्द्यावरून दुर्लक्षित करायचं किंवा मूळ मुद्दा बाजूला हटवायचा आणि वेगळ्याच मार्गाने त्यांना न्यायचं, ही भिडेंची रणनीती किंवा भिडेंची कूटनीती तर नाही ना. आणि हे भिडे काही साधे नाहीयेत. हे जे वक्तव्य करतील ना ते माणसांच्या दृष्टीने हास्यास्पद आहेत, परंतु त्यांचे जे काही चेले असतील किंवा त्यांचे जे काही भक्त असतील किंवा त्यांच्याकडे जे असणारे काही मंडळ आहेत यांच्यासाठी मात्र ते खूप अनमोल आहेत असं म्हणावं लागेल. कधी हे आंबा खाऊन पोरं होतात असं म्हणणारी आहेत, तर कधी त्यांच्या मनाला येईल ते वक्तव्य करून ते बिनधास्त बाजूला होत आहेत. आणि हेच आपल्या भारत देशाचे जे पंतप्रधान आहेत आजचे, ते सुद्धा यांना खूप मानतायत. आणि मग मित्रांनो, अशी जर मंडळी माणसांना डायव्हर्ट करण्यात किंवा एखाद्या माणसाचा सत्य हेतू किंवा सत्य मार्ग जो मना मनोज जरांगे पाटलांचा आहे की आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या या कालच्या वक्तव्यानं तुम्ही आरक्षण मागू नका किंवा आरक्षण आता थांबतंय, मिळवायची गरज नाही, तुम्ही सत्ताच हातात घ्या, इतकं सोपं आहे का सर्व काही? परंतु मला तरी असं वाटतं या माणसाने अगदी चलाखपणे हे कालचं वक्तव्य केलंय आणि या मंडळींना आरक्षणापासून बाजूला करायचा प्रयत्न केलाय. कारण आत्ताच तुम्ही बघितलं असेल की सुप्रीम कोर्टाने जे काही एस सी कॅटेगरीचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये क्रिमिलेयर आणा किंवा त्याच्यात वर्गीकरण करा हे सांगितले. म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर पार चांद्यापासून ते बांध्यापर्यंत म्हणजे गल्ली टू दिल्ली चर्चा चालू झाली असतानाच यांनी मात्र महाराष्ट्रामधील मराठा समाजांना मराठा समाजाच्या आरक्षणाला हे उद्देशून बोलणं हे खूप मोठं चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. आणि चिंतन का करायचंय, कारण यांचा बहुल जो काही भक्तगण आहे तो मराठा समाजातूनच येतोय आणि ती जर ऐकली आणि पुन्हा मराठा समाजामध्ये या आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा यांचा भक्तगण वेगळा, मनोज जरांगे यांच्याकडेचा वेगळा, असं जर झालं तर पुन्हा काहीतरी वेगळंच त्यातून निर्माण होईल असं वाटतंय. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते की जर मराठा समाज, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने आरक्षणाचा मुद्दा ठाम धरला, तो सुप्रीममध्ये गेला, तर यांना माहिती आहे की पन्नास टक्क्याची जी मर्यादा आहे आरक्षणाची, म्हणजे एक ते पन्नास पर्यंत जो काही समाज बसतोय तो समाज जर बघितला आणि पन्नास ते शंभर मध्ये किती समाज आहे अजून कोणाला माहित नाही आणि त्याची मर्यादा जी आहे पन्नास पर्यंतच आरक्षण दिलं पाहिजे किंवा पन्नास पर्सेंट आरक्षण मर्यादा ठेवा आणि वरचा भाग हा मोकळा ठेवा किंवा रिकामा ठेवा. मग त्या रिकाम्या ह्याच्यामध्ये भागामध्ये किती लोक सामावलीत हे मात्र कोणाला अजून कोर्टही सांगत नाही आणि संसदही त्यावर विचार करत नाही. पण अशी भिडेसारखी मंडळी ज्या वेळेस अशा गोष्टीला हात घालतात किंवा त्यावेळेस बोलतात त्यावेळेस ही चाणाक्षपणे बोलतायत असंच वाटायला लागतंय. कारण आता जर बघितलं तर हा जर आरक्षणाचा प्रश्न देशातून पुढे आला तर मग मात्र पन्नास टक्क्याच्या मर्यादेवर सुद्धा प्रश्न निर्माण होईल आणि मग यांची जी काही पिल्लावळ असेल की ज्यांना ते आरक्षण पन्नास ते शंभर मधलं मिळतंय, म्हणजे पूर्ण स्पेस यांच्या हातात राहतोय, तो मात्र तसाच अबाधित राहिला पाहिजे. म्हणून तर हे असं म्हणत नाहीत ना, किंवा मराठा समाजाला डायव्हर्ट करायचा प्रयत्न करत नाहीत ना, अशी सुद्धा शंका यायला वाव आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि म्हणून मी मी असं म्हटलंय की लायकी नाहीये असं पवार साहेब म्हणतायत. कशाची लायकी? तर माणसं यांना माणूस म्हणण्याची लायकी नाहीये, कारण माणसांप्रती यांना प्रेम नाहीये. सर्व माणसं समान आहेत असं त्यांना वाटतच नाहीये. कुठंतरी शांतता नांदावी असं यांच्या ध्यानी मनीच कधी राहत नाही. तर कधी ज्यावेळेस हे समोर येतील, कधी ज्यावेळेस हे बाहेर येतील, त्यावेळेस मात्र अशांतताच निर्माण करण्याचा हे प्रयत्न करत असतात आणि असे वादग्रस्त वक्तव्य करत असतात. आणि तसंच वक्तव्य जर पवार साहेबांना विचारलं तर मग त्यांनी असं म्हटलंय की ही माणसं म्हणायच्या लायकीची नाहीयेत आणि असे प्रश्न सुद्धा पत्रकारांनी सतत विचारू नयेत किंवा असे जर प्रश्न विचारत अस पत्रकार असतील तर त्यांची पातळी सुद्धा खाली चाललेली आहे. कारण अशा माणसांविषयी विचारणं म्हणजे त्याच्यातून निघण्यासारखं तर काही नाही, परंतु काहीतरी विध्वंस किंवा अशांती निर्माण करण्याचाच हा प्रयत्न आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी असं म्हटलंय की ह्या माणसांविषयी जर तुम्ही विचारत असाल तर ही माणसं लायक नाहीत माणसं म्हणण्याच्या. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? पवारांनी म्हणलेलं बरोबर आहे, मी म्हणतोय ते बरोबर आहे की तुमच्या मनामध्ये अजून या भिडेंविषयी दुसरं काही वक्तव्य आहे का? काय भिडे हा खरंच लायक नसलेला माणूस आहे, फक्त त्याला मानवाचे अवयव आहेत म्हणून त्याला माणूस म्हणायचंय, अन्यथा माणूस म्हणण्याच्या लायकीचाच नाहीये. हे परवा पवार साहेबांच्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात की नाही हे कॉमेंट्स करून नक्की कळवा. एवढं बोलतो, थांबतो, धन्यवाद.